वातावरण एकंदरीत खूप छान आहे. भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून एक ज्या भाजपने मला जबाबदारी दिली, त्या अनुषंगाने आज मला युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळते या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी. त्यामुळे खूप चांगलं वाटतंय. चांगला सपोर्ट आम्हाला मिळतो ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या गावांमध्ये आम्ही जातोय. तर महायुतीचे जे उमेदवार आमचे आहेत, योगेशजी कदम, यांचा आम्ही प्रचार करतोय. अनेक ठिकाणी आम्ही फिरून आलेलो आहोत. Dapoli खेड मंडणगडमध्ये म्हणजे माझीच टेरिटरी आहे आणि या टेरिटरीमध्ये फिरताना आम्हाला खूप चांगला असा अनुभव मिळतो आहे. एक चांगला तरुण असा उमेदवार महायुतीने आज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या उमेदवाराचा खरं प्रचार करताना मनापासून आम्हाला आनंद वाटतो आहे की आज भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट अशा सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो उमेदवार, एक चांगला उमेदवार, तरुण उमेदवार आणि सुशिक्षित असा उमेदवार आज महायुतीने आपल्याला दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांचं काम करताना आम्हाला एक खूप चांगला एक्सपिरियन्स मिळालेला आहे आणि आज आम्ही 100% सांगतो की एक खात्री मी देतो एक भारतीय युवा मोर्चा म्हणून की आज आम्हाला असं एकंदरीत वातावरण दिसते की कमीत कमी 30 हजारच्या फरकाने हा उमेदवार आमचा नक्कीच निवडून येईल.